एक मोठी बातमी आहे ती म्हणजे फलटणमध्ये एका महिला डॉक्टरनं आत्महत्या केली आणि त्यामध्ये वेगवेगळे आरोप आता केले जात आहेत. फलटणमधील महिला डॉक्टरच्या आत्महत्येवरून विरोधकांकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना घेरलं जात आहे. पण फलटण दौऱ्यावर असलेले मुख्यमंत्र्यांनी मात्र रणजितसिंह निंबाळकर यांना क्लीन चिट दिली आहे आणि विरोधकांच्या राजकारणावर हल्लाबोल केल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालं.
डॉक्टर भगिनीला न्याय देणारच. फलटणमध्ये मुख्यमंत्र्यांची ग्वाही. निंबाळकरांना फडणवीसांची क्लीन चिट. मुख्यमंत्र्यांच्या क्लीन चिटवर मविआची टीका. फलटणमधील महिला डॉक्टरच्या मृत्यूनं अवघा महाराष्ट्र सुन्न झालाय. या महिला डॉक्टरवर आरोपींचे रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकला जात असल्याचा आरोप केला जातोय. तसा उल्लेखच मयत डॉक्टरच्या पत्रात आढळल्याचं सांगत विरोधकांनी या प्रकरणी भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना घेरल्याचं पाहायला मिळतंय.
निंबाळकर, मला वाटतं रणजित निंबाळकर त्यांचं नाव आहे. एकतीस सात दोन हजार पंचवीसला रात्री राजेंद्र शिंदे आणि नाग टिळक नावाचे त्यांचे पी आहेत, यांच्या फोनवर हे माजी खासदार त्या दिवशी डॉक्टर संपदांशी संपदा मुंडेंशी बोललेले आहेत.
विरोधकांचे हे आरोप रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी फेटाळले, पण त्यानंतर विरोधकांकडून आरोपांच्या फैरी कमी होत नसल्यानं त्याचे पडसाद फलटणच्या मुख्यमंत्र्यांच्या सभेतही उमटले. भाषणाला आलेल्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी या आरोपांचा दाखला देत विरोधकांवर प्रहार केला.
असे किती प्रसंग येऊन द्या आणि कि- कुणी किती शिंतोडे टाकून द्या, जोपर्यंत मन साफ आहे, आत्मा साफ आहे, तोपर्यंत साहेब कुणाला घाबरणार नाही. तुम तुम्ही इथं येण्याचा संकेत साहेब, तुमच्या सभा सगळ्या अमित भाई येणार असल्यामुळे कॅन्सल झाल्या, पण फलटणला तुम्ही मुद्दाहून आला, तुम्ही येण्याचा संकेत हे खूप काही सांगून जाणार आहे.
फलटणमध्ये महिला डॉक्टरच्या आत्महत्येनं खळबळ माजली असताना मुख्यमंत्री येणार की नाही याविषयी शंका उपस्थित केली जात होती. पण देवेंद्र फडणवीसांनी फलटणमध्ये मेळावा घेत रणजितसिंह नाईक निंबाळकरांची पाठराखण केली. एवढंच नाही तर महिला डॉक्टरच्या मृत्यू प्रकरणात निंबाळकरांचा संबंध नसल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांनी निंबाळकरांना क्लीन चिट दिली. यावेळी त्यांनी विरोधकांच्या राजकारणावरही प्रहार केला.
पण अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीत राजकारण घुसवायचं अशा प्रकारचा अतिशय निंदनीय प्रयत्न या ठिकाणी होताना पाहायला मिळाला आणि काहीही कारण नसताना या ठिकाणी रणजित दादांचं, सचिन दादांचं नाव याच्यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे, एवढीशी जरी शंका असती प्रोग्राम रद्द करून या ठिकाणी आलो नसतो.
दरम्यान देवेंद्र फडणवीसांनी थेटपणे रणजितसिंह निंबाळकरांना क्लीन चिट दिल्यानंतर पुन्हा एकदा दानवेंनी टीका केली आहे.
तपास अधिकारी मुख्यमंत्री झाले का? मुख्यमंत्र्यांनी तपास केला का या सगळ्या विषयाचा? वाटतं पोलीस यंत्रणा बाहेरचे निष्पक्ष जे करणार काम आहे त्यांना द्या. तिथले लोक तर तुम्हाला क्लीन चिटच देणार. फलटणचे कोणत्याही अधिकाऱ्याला चौकशीला द्या तुम्ही, तो क्लीन चिट देणार. म्हणून बाहेरचा ज्याचा एक चांगलं नाव आहे अशा अधिकाऱ्यांना इथं चौकशी दिली पाहिजे. मगच मगच मुख्यमंत्र्यांनी अशा आपल्या पक्षाच्या पोचलेल्या गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवर क्लीन चिटची भूमिका घ्यावी.
सामान्य कुटुंबातून आलेल्या महिला डॉक्टरच्या आत्महत्येनं अनेक सवाल उपस्थित केले. आता या प्रकरणात आधी prashant bankar आणि आता पी एस आय गोपाल बदनेही शरण आल्यानं यातील काही प्रश्नांचा उलगडा होणार आहे. पण कोणत्या प्रकरणात महिला डॉक्टरवर मेडिकल रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकला जात होता, यात माजी खासदार रणजितसिंह निंबाळकरांचा काही संबंध होता का, याचाही तपास करण्याची मागणी होतीये. पण आता मुख्यमंत्र्यांनीच एक प्रकारे क्लीन चिट दिल्यानं हा तपास होतो की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sharad Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.